लोकांना हाताळणे, आपला प्रभाव लोकांवर निर्माण करणे प्रत्येकाला जमत नाही. बोटावर मोजणे इतकी लोक दुसऱ्यावर प्रभाव निर्माण करण्यात यशस्वी होतात. आपल्यालाही आयुष्यात आपण सुद्धा आपल्या मित्रावर किंवा इतरावर आपला विशेष प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो, पण इतरांच्या तुलनेत कमी पडतो. जे लोक सहजपणे आपला प्रभाव इतरावर निर्माण करतात ते असं काय वेगळं करतात जे आपल्याला जमत नाही? प्रत्येक यशस्वी व्यक्ती आपल्या जीवनात यशाची शिखरे कशी गाठतात? केवळ ते इतरांचं मन जिंकतात. मग इतरांची मन जिंकायला आपल्याला का जमत नाही? आपण या व्हिडिओमध्ये तेच तर बघणार आहोत. मित्र कसे जिंकावेत आणि लोकांना कसे प्रभावित करावेत. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं Marathi Quick Summary या यूट्यूब चॅनलवरती मी आपलं स्वागत करतो. मी आपल्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून motivation, life changing and self डेव्हलपमेंटचे video बनवत असतो. मित्र हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घेता थेट आपण विषयाकडे वळूया. आज मी तुम्हाला एक खास व्यक्तीची कथा सांगणार आहे. अभिजित नावाच्या साध्या पण मनामध्ये मोठं आणि यशस्वी होण्यासाठी धडपडणाऱ्या, स्वप्न साकार करणाऱ्या तरुणाची ही कथा आहे. त्याची स्वप्न खूप मोठी असतात, यशस्वी होण्याची तीव्र इच्छा असते, पण लोकांना हाताळताना, समजून घेताना तो कमजोर पडायचा. त्याच्यासोबत असलेले मित्र, त्याचे सहकारी त्याला टिकवणं अजून अवघड वाटायचं. पण एका छोट्याशा अनुभवामुळे त्याचं पूर्ण आयुष्य बदललं आणि तो आपल्या मित्राला, सहकारी वर्गाला आकर्षित करणारा प्रभावी व्यक्ती आणि सर्वांचा लाडका झाला. अभिजित एका कंपनीमध्ये कामाला होता. अभिजित आपलं कंपनीतील काम संपवून घरी जात होता. अचानक त्याला त्याचा मित्र राकेश भेटला. दोघांची भेट अनेक वर्षानंतर सहजपणे झाल्यामुळे ते दोघे एका हॉटेलमध्ये चहा घेण्यासाठी गेले. दोघांच्या गप्पा बऱ्याच वेळ रंगल्या. दोघे निघायला तयार झाले तेव्हा राकेश आपल्या बॅगेमध्ये काहीतरी शोधू लागला. अभिजितची नजर त्याच्या बॅगेमधील पुस्तकाकडे गेली. अभिजितनं सहज राकेशला विचारलं, हे कोणतं पुस्तक आहे? तेव्हा राकेशनं पुस्तक अभिजितच्या हातात देताना म्हटलं, तू वाचणार हे पुस्तक? तेव्हा अभिजित म्हणाला, तू वाचायला दिलंस तर मी नक्कीच वाचेन. ठीक आहे. राकेशनं अभिजितला पुस्तक दिलं. तसंही हे पुस्तक मी वाचून काढलं आहे आणि खरंच पुस्तक खूप छान आहे. बरं, मी येतो, मला उशीर होतो आहे, कारण आधीच उशीर झाला आहे, पुन्हा भेटूया, म्हणून राकेशनं अभिजितचा निरोप घेतला. अभिजितने ते पुस्तक आपल्या बॅगेमध्ये ठेवलं आणि तो घरी गेला. अभिजितला सुरुवातीपासूनच पुस्तकं वाचायची आवड होती. रात्रीच्या जेवणानंतर अभिजितनं ते पुस्तक घेऊन वाचायला सुरुवात केली. त्या पुस्तकाचं नाव होतं How to Win Friends and Influence the People. लेखक होते Dell Carnegie. Dell Carnegie हे सुप्रसिद्ध अमेरिकन लेखक आणि वक्ते होते. स्वयंविकास, विक्री कला, सहकारी आणि व्यावसायिक क्षेत्राविषयीचे शिक्षण, वक्तृत्व कला, व्यक्ती अंतर्गत असणाऱ्या संबंधातले कौशल्य, भाषण कौशल्य असे अनेक लोकप्रिय अभ्यासवर्ग चालवणारे ते प्रशिक्षक होते. अभिजितनं भाग पहिला वाचायला सुरुवात केली. त्याचं नाव होतं लोकसंपर्काचे मूलभूत तंत्र.
त्यातील तीन महत्त्वाचे मुद्दे अभिजितने वाचून काढले. पहिला होता, मध मिळवायचे असेल तर मधमाशांचे पोळे लाथाडू नका. बरेच लोक याच्या उलट करतात. मधाचा आनंद लुटायचा असेल तर थवा जाळून टाकतात. या भागात लेखकाने असे म्हटले आहे की कुणावरही टीका करू नका, कुणाचाही धिक्कार करू नका, कुणाविरुद्धही तक्रार करू नका. टीका करण्यापेक्षा विचारपूर्वक पूर्वनियोजन करून वागल्यास त्यातून सहिष्णुता आणि दयाळूपणा जन्माला येतो. सर्वांना समजून घ्यायचे असेल तर क्षमा करणे शिकले पाहिजे. मूर्ख लोक टीका करू शकतात, धिक्कार करू शकतात, पण आत्मसंयमी, समजूतदार शांत होऊन विचार करतात. मोठ्या माणसाची मोठेपणाची प्रचिती तेव्हा येते जेव्हा तो आपल्या हाताखालच्या लोकांना चांगले वागवतो. दुसऱ्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यापेक्षा स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करणे अधिक फायदेशीर आहे आणि कमी धोकादायक आहे. लेखक पुढे सांगतात, टीका करून कायमस्वरूपी बदल घडवणे शक्य नसते. उलट टीका संतापाला जन्म देते. अभिजित पुस्तकाचे एक एक पान गंभीरपणे वाचत होता. आता तो भाग 1 मधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा वाचू लागला. तो मुद्दा होता लोकांना हाताळण्याची मोठी गुपितं. लेखक यामध्ये सांगतात, इतरांचा प्रामाणिकपणे गुणगौरव करा आणि मुक्तपणे त्यांचे कौतुक करा. लेखकाने सिगमंड फ्राईड यांचं एक वाक्य पुस्तकात दिलेलं आहे. ते म्हणजे आपल्या दोन आंतरिक इच्छा असतात. पहिली म्हणजे लैंगिक गरज आणि दुसरी म्हणजे महान बनण्याची, म्हणजेच महत्त्वाची व्यक्ती बनण्याची इच्छा. सामान्यतः उत्तम स्वास्थ्य आणि दीर्घ आयुष्य, अन्न, झोप, विश्रांती, पैसे आणि पैशाने विकत घेणाऱ्या वस्तू, लैंगिक समाधान, आपल्या मुलांचे हित या सर्व इच्छा जवळजवळ पूर्ण होतात. पण महान बनण्याची इच्छा किंवा महत्त्वाची व्यक्ती बनण्याची इच्छा अपूर्ण राहते. अब्राहम लिंकन यांनी एकदा एक पत्र लिहिले होते, ज्याची सुरुवात होती, प्रत्येकालाच प्रशंसा आवडत असते, स्वतःची स्तुती प्रिय असते. विलियम जेम्स हे म्हणतात, मानवी स्वभावातील प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे इतरांकडून प्रशंसा करून घेण्याची उत्कट इच्छा किंवा लालसा. आता अभिजित यांच्या लक्षात यायला लागलं होतं या पुस्तकातील विविध महान व्यक्तीची उदाहरणे, त्याचसोबत त्यांच्या अनुभवातून निर्माण झालेले तत्त्वज्ञान. अभिजितनं भाग 1 मधील तत्व क्रमांक 3 वाचायला सुरुवात केली. संपूर्ण जग तुमच्याबरोबर येण्यासाठी काय कराल? यामध्ये लेखक सांगतात, लोकांना प्रभावित करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्यांना ज्यात रुची आहे त्याबद्दल बोला, त्यांना कसे मिळवता येईल याविषयी मार्गदर्शन करा. लेखक पुढे सांगतात, अगोदर दुसऱ्या व्यक्तीच्या मनात कुतूहल आणि इच्छा जागृत करा. जो कोणी हे करू शकेल त्याच्यासोबत संपूर्ण जग असेल आणि जो हे करू शकणार नाही त्याला मात्र त्याचा प्रवास एकट्यालाच करावा लागेल.
अभिजितनं या भाग 1 मधील 3 तत्वाला नोट करून ठेवलं आणि आपल्या जीवनात त्याला लागू करायचं ठरवलं. तत्व क्रमांक 1 होतं, कधीही कुणावरही टीका करू नका, कुणाचीही निंदा करू नका अथवा तक्रार करू नका. तत्व क्रमांक 2 होतं, समोरच्या व्यक्तीची प्रामाणिकपणे आणि मनपूर्वक प्रशंसा करा. तत्व क्रमांक 3 होतं, समोरच्या व्यक्तीच्या मनात आपल्याला हव्या असलेल्या गोष्टीबद्दल उत्सुकता आणि गरज निर्माण करा. अभिजित दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सर्व तयारी करून ऑफिसला निघाला. ज्या पद्धतीने रात्री पुस्तकाचं त्याचं वाचन झालं होतं त्याच पद्धतीनं आपण राहण्याचा प्रयत्न करायचा हे त्यानं ठरवलं. त्याला पुस्तकातील एक एक वाक्य आठवू लागलं. अगदी प्रफुल्लित होऊन तो ऑफिसमध्ये आला. आज मीटिंग आहे हे त्याच्या लक्षात होतं. अर्ध्या एक तासात मीटिंग चालू झाली. पहिल्यांदा त्याने आपल्या सहकार्याचं कौतुक केलं. त्यानं सुंदर व छान असं प्रेझेंटेशन दिलं होतं. पूर्वी अभिजित म्हणायचा, प्रेझेंटेशन चालेल पण हे बदललं पाहिजे, तू नेहमी चुका करतोस, तुझ्याकडून नेहमी असंच होतं. पण त्याला आता लक्षात आलं होतं, टीका करून, दोष करून किंवा तक्रार करून कोणाचाही समाधान होणार नाही. पण आज त्यानं त्याच्या मनापासून त्या सहकार्याला म्हटलं, तुझं काम खूप छान झाले, मी इम्प्रेस्ड झालो. त्या सहकार्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. पहिल्यांदाच अभिजितला जाणवलं की कौतुकानं नातं बदलतं. त्या दिवसापासून तो एक खेळ खेळू लागला. दररोज 3 लोकांचं खरं कौतुक करायचं. त्याच दिवसापासून त्याला त्याचे सहकारी वेगळ्या दृष्टीने बघायला लागले. अभिजितच्या वागण्याने सहकारी वर्ग खुश व आनंदी दिसू लागले. खरं तर अभिजितला आता कळू लागलं होतं की आपण ह्यापूर्वी लोकांसोबत जे व्यवहार केले ते चुकीचे होते. समोरचा कोणताही व्यक्ती चुकीची किंवा वाईट नव्हता, स्वतः तो सुद्धा वाईट नव्हता, पण दृष्टिकोन बदलण्याची गरज होती आणि दृष्टिकोन बदलल्यामुळे त्यांच्यात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला. अभिजितनं भाग 2 वाचायला सुरुवात केली. त्यामधील लोकप्रिय होण्याचे 6 राजमार्ग वाचून काढले. एक एक तत्व त्यानं आत्मसात करायला सुरुवात केली. त्यातील पहिला राजमार्ग होता, हे करा म्हणजे तुमचे सगळीकडे स्वागत होईल. यामध्ये लेखक सांगतात, इतरांमध्ये प्रामाणिकपणे स्वारस्य दाखवून त्यांचे सुख दुःख वाटून घ्या. आपण जर केवळ लोकांनी आपल्यामध्ये स्वारस्य दाखवावे यासाठी प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला खरे आणि प्रामाणिक मित्र कधीच मिळणार नाहीत. लेखक पुढे म्हणतात, जर आपल्याला मित्र मिळवायचे असतील तर आपल्याला इतरांसाठी काहीतरी करावे लागेल. त्याच्यासाठी झीज सोसावी लागते. त्यासाठी गरज असते ती वेळेची, शक्तीची, निस्वार्थी भावनेची आणि वैचारिक प्रगल्भतेची. इतरांनी तुमच्यावर प्रेम करावे असे तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला इतरांशी मैत्री करायची असेल तर एक तत्व कायम लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला मदत करता तशीच मदत इतरांनाही करा. अभिजितनं आता दुसरा मार्ग वाचायला सुरुवात केली.
प्रथमदर्शनी प्रभाव पाडण्याचा सोपा मार्ग. त्यामध्ये लेखक सांगतात, जर लोकांनी तुमच्याबरोबर चांगला वेळ घालवावा अशी तुमची अपेक्षा असेल तर तुम्ही सुद्धा लोकांना तसाच आनंदाने वेळ दिला पाहिजे. कृती हे शब्दापेक्षा अधिक बोलकी आणि प्रभावी असते. आपल्या चेहऱ्यावरील स्मित आपल्याला सांगत असते, मला तू आवडतोस, आवडतेस, मला तू आनंदी केलेस, तुला भेटून मला खूप आनंद झाला. हे शब्द पुढच्या व्यक्तीवर खूप मोठा प्रभाव टाकतात. प्रोफेसर जेम्स मॅकोनेज हे मशिनगन विद्यापीठातील सुप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ हास्याबद्दलच्या त्यांच्या भावना व्यक्त करताना म्हणतात, जे लोक हसू शकतात ते उत्तम व्यवस्थापक असतात, चांगले शिक्षक म्हणून काम करू शकतात, वस्तूंची अधिक प्रभावीपणे विक्री करू शकतात, स्वतःच्या मुलांच्या आयुष्यात आनंद निर्माण करू शकतात. कुणावरही रागावण्यापेक्षा इतराकडे पाहून स्मित केले तर त्यातून अनेक चांगल्या भावनांचा उगम होतो. त्यामुळे शिक्षा करण्यापेक्षा प्रोत्साहन देणे शिक्षण प्रक्रियेत अधिक महत्त्वाचे ठरते. लेखक पुढे सांगतात, कुणावरही रागावण्यापेक्षा त्याच्याकडे पाहून स्मित केले तर त्यातून अनेक चांगल्या भावनांचा उगम होतो. शेक्सपियर म्हणतो, जगात चांगले किंवा वाईट असे काहीच नाही, आपली विचार करण्याची पद्धतच एखाद्या गोष्टीला चांगली किंवा वाईट ठरवत असते. हास्य घरात आनंद निर्माण करते, व्यवसायात सदिच्छा निर्माण करते आणि मित्रांना एकमेकांच्या अधिक जवळ आणते. संकट कोणतेही असो, हास्य हा त्यावर निसर्गाने दिलेला उतारा आहे. अभिजितनं हे वाचून काढल्यावर मनात ठरवलं, नेहमी इथून पुढं हसतमुखाने राहायचं. अभिजित आता भाग 2 मधील तिसरा राजमार्ग वाचू लागला. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्ही अडचणीत याल. लोकांची सदिच्छा मिळवण्याचा सोपा, महत्त्वाचा आणि खात्रीलायक मार्ग आहे लोकांची नावे लक्षात ठेवणे, जेणेकरून आपणही खूप महत्त्वाचे आहोत त्यांना वाटेल. आपण जेव्हा लोकांशी व्यवहार करत असतो तेव्हा एखाद्या उपहारगृहातील सेविकेपासून ते एखाद्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या बाबतीत नावाचा उल्लेख केल्यामुळे जादूप्रमाणे आपले काम होण्याची शक्यता निर्माण होते. लेखक म्हणतात, लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचा नामोच्चार त्याच्या भाषेतील सर्वाधिक गोड आणि सर्वाधिक महत्त्वाचा असा शब्द असतो. अभिजित रोजच्याप्रमाणे ऑफिसला जात होता. त्याच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये खूपच फरक पडला होता. आता पूर्वीसारखा हे असंच झालं पाहिजे, ते तसंच झालं पाहिजे म्हणायचं कधीच विसरून गेला होता. भाग 2 मधील तीनही राजमार्ग त्याने आपल्या जीवनात कार्यरूपात आणले होते. पहिल्या तत्वाप्रमाणे ते प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होत होता. आपल्या सहकाऱ्यांच्या पूर्ण गोष्टी त्यांची मतं जाणून घेत होता. सगळ्यांना प्रेमाने बोलणे, प्रेमाने वागणे, नेहमी आनंदी व हसतमुखाने सगळ्यांशी व्यवहार करू लागला होता. एका दिवशी कंपनीत नवीन ऑफिस बॉय कामावर आला होता. प्रत्येक जण त्याला ए मुला किंवा ए छोटू किंवा ए ऑफिस बॉय म्हणून हाक मारायचे, पण अभिजितनं त्याला तसं न म्हणता सरळ राहुल म्हणून हाक मारली. त्याला थांबवून म्हटलं, तू इथे नवीन आहेस ना, welcome असं म्हणून अभिजित निघून गेला. पण राहुल मात्र आश्चर्यचकित झाला, कारण त्याला त्याच्या नावानं त्याच्या कंपनीत फक्त त्याला अभिजितनं हाक मारली होती. जेव्हा कधी अभिजित राहुलच्या नजरेस येई तेव्हा राहुल आनंदी मुद्रा होऊन अभिजितला गुड मॉर्निंग सर असं म्हणायचा. राहुलच्या मनात अभिजित विषयी प्रेम आणि आपुलकी निर्माण झाली. जेव्हा जेव्हा अभिजितला वेळ मिळू लागला तेव्हा तो घरी आल्यानंतर पुस्तक वाचू लागला. इम्पॉर्टंट असलेले मुद्दे तो अंडरलाईन करून वहीमध्ये नोट करू लागला. एका दिवशी जेवणानंतर राजमार्ग चौथा वाचायला सुरुवात केली. यामध्ये लेखक सांगतात, उत्तम श्रोता बना, इतरांना स्वतःबद्दल बोलण्यासाठी प्रोत्साहित करा. समोरच्या व्यक्तीचे बोलणे लक्षपूर्वक ऐकणे अत्यंत महत्त्वाचे असते. याशिवाय यशस्वी व्यक्तिमत्व निर्माण करण्यासाठी दुसरे कोणतेही गुपित नाही. तुम्हाला जर उत्कृष्ट संभाषण कुशल व्यक्ती बनण्याची महत्त्वाकांक्षा असेल तर सर्वात आधी उत्तम श्रोता बना. लोकांनी तुमच्यामध्ये स्वारस्य दाखवावे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अगोदर त्यांच्यामध्ये स्वारस्य दाखवा. मंत्रमुग्ध होऊन दुसऱ्यांचे बोलणे ऐकणे म्हणजे त्या बोलणाऱ्याचा सन्मान करणे होय. अभिजितच्या आता लक्षात आलेलं होतं, पुढच्या व्यक्तीचं बोलणं स्पष्टपणे ऐकून घेणे किती महत्त्वाचं आहे. रोजच्याप्रमाणे अभिजित ऑफिसला निघाला. त्याच्या डोक्यात चक्र घुमू लागलं. तो आपण इतरांशी कसं बोलायचो आणि पुढे कसं बोलायचं हे ठरवू लागला. सगळ्यांशी हसत गुड मॉर्निंग असं अभिवादन करू लागला. कोणी जर त्याला जवळचा वाटला तर त्याच्याशी हात मिळवून त्याच्या नावाने हाक मारू लागला. आता अभिजितच्या वागण्यात पूर्वीपेक्षा बराच फरक पडलेला होता. दुपारी 3 वाजता मीटिंग होती हे त्यांच्या लक्षात होतं. आज तो इतरांना ऐकून घेऊनच आपण काय करायचं हे ठरवायचं असं तो मनात निर्धार करत होता. अभिजित आता प्रत्येक मुद्द्यांचं, प्रत्येक तत्वाचं आपल्या जीवनामध्ये अनुकरण करत होता. त्याच्या पूर्णपणे लक्षात होतं की आपल्या जीवनाला कोणीही दुसरा व्यक्ती येऊन बदलू शकणार नाही. त्यामुळं आपण स्वतःलाच बदललं पाहिजे. म्हणून तो एक एक मुद्दा, एक एक तत्व आपल्या जीवनामध्ये तो अनुकरण करत होता. भाग 2 मधील तत्व क्रमांक 5 अभिजित आता वाचू लागला. ते तत्व होतं, लोकांमध्ये तुमच्याविषयी आवड आणि कुतूहल कसे निर्माण करावे. एखाद्या व्यक्तीचे मन जिंकायचे असेल तर त्या व्यक्तीची अभिरुची ज्या विषयात आहे, जो विषय त्याच्या जिव्हाळ्याचा असेल त्या विषयावर बोलणे इष्ट ठरते. समोरच्या व्यक्तीला ज्या विषयात स्वारस्य आहे त्याविषयी बोलून बोलणारा आणि ऐकणारा या दोघांनाही खूप फायदा होतो. हार्वर्ड झेच हर्जिग हे कर्मचारी संस्थेचे एक मोठे नेते होते. त्यांनी देखील त्यांच्या जीवनात हेच तत्व अंमलात आणले. जेव्हा त्यांना असे विचारण्यात आले की हे तत्व अंमलात आणल्यामुळे तुम्हाला असा विशेष कोणता फायदा झाला, तेव्हा श्रीयुत हार्जिंग यांनी असे उत्तर दिले की ज्या ज्या व्यक्तीशी मी हे तत्व अंमलात आणून बोललो त्या त्यावेळी माझा प्रासंगिक फायदा तर झालाच, पण शिवाय मला दीर्घ आयुष्य देखील लाभले. शेवटी त्याला सारांश रूपामध्ये कळलं की समोरच्या व्यक्तीला स्वारस्य आणि गोडी असणाऱ्या विषयावरच बोललं पाहिजे. यानंतर अभिजित भाग 2 मधील राजमार्ग 6 वाचू लागला. हे तत्व होतं, लोकांना तुम्ही तात्काळ आवडाल यासाठी काय करावे. लेखक सांगतात, नेहमी असं वागा की समोरच्या व्यक्तीला खूप महत्त्वाचा माणूस आहे असे वाटले पाहिजे. इतरांनी तुमच्याशी जसे वागावे असे तुम्हाला वाटते तसेच तुम्ही इतरांशी वागले पाहिजेत. ज्या ज्या लोकांच्या संपर्कात तुम्ही येता त्या त्या लोकांनी तुम्हाला मान्यता द्यावी अशी तुमची अपेक्षा असते. तुमची खरी किंमत लोकांना जाणून घ्यावी असेही तुम्हाला वाटते. तुम्ही तुमच्या छोट्याशा जगात खूप महत्त्वाचे आहात, केंद्रभागी आहात ही भावना तुम्हाला हवी असते. स्वस्त दरातील अप्रमाणिक खोटी स्तुती तुम्हाला ऐकावीशी वाटत नाही. कोणीतरी आपली प्रामाणिक स्तुती करावी अशी तुम्हाला मनापासून वाटत असते. चार्ल्स स्वॅबने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला लोकांनी मनपूर्वक केलेली प्रशंसा, मुक्तकंठाने केलेली स्तुती प्रिय असते. सगळ्यांची हीच इच्छा असते. म्हणूनच आपण तो सुवर्ण नियम आजपासून अंमलात आणू आणि लोकांनी आपल्याला जे द्यावे असे आपल्याला वाटते तेच आपण इतरांना देऊ, असं लेखक या मुद्द्यामध्ये स्पष्टपणे सांगतात. म्हणून अभिजितच्या लक्षात येतं की आपण लोकांना तुम्ही किती महत्त्वाचे आहेत हे पटवून दाखवण्याचा मुद्दा अभिजितच्या आता लक्षात आला होता.
मित्र हो, या पुस्तकामध्ये लेखकाने अनेक देश विदेशातील उदाहरणं दिलेली आहेत. प्रत्येक उदाहरणाचं विश्लेषण किंवा उदाहरणं मी दिलेली नाहीत, फक्त थोड्या स्वरूपातील काही उदाहरणं मी या पुस्तकातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाग 1 आणि भाग 2, भाग 1 मधील 3 मुद्दे आणि भाग 2 मधील 6 राजमार्ग आज तुमच्यापुढे मी या पुस्तकातील सारांश रूपात सांगत आहे. मित्र हो, भाग 3 आणि 4 हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. घ्या, धन्यवाद.